अशोक चव्हाणांनी भाजपा प्रवेश केला आणि आज त्यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने भाजपचे मिशन मराठवाडा स्पष्ट झाले आहे. मुळात मराठवाड्यावर ashok chavan यांचे बऱ्यापैकी प्रभुत्व राहिलं आहे. त्यात विरोधकांवर होणाऱ्या देवेंद्र अस्त्राच्या प्रहाराने पुन्हा एकदा मिशन मराठवाड्याकडे अनेकांचं लक्ष वेधलं गेलंय. त्यामुळे भाजपचं मिशन मराठवाडा काय आहे, मराठवाड्यात भाजपचं बलाबल किती आहे, अशोक चव्हाणांना सोबत घेऊन देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांचा कसा टप्प्यात कार्यक्रम केलाय याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. मराठवाड्यात भाजपचे विधानसभा आणि विधान परिषदेतील एकत्रित एकोणीस आमदार, त्यात राष्ट्रवादी समाज पक्षाच्या एका आमदाराची भर, म्हणजे एकूण वीस आमदार, पाच खासदार, त्यातील दोन जण केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री. त्यामुळे मराठवाड्यात भाजपची ताकद आधीपासूनच आहे. पण देवेंद्र अस्त्रामुळे अशोक चव्हाणांच्या साथीने मिशन मराठवाडा पूर्णत्वास जाणार हे नक्की. त्यामुळे मराठवाड्यातील लोकसभा आणि विधानसभांचा आपण आढावा घेऊ. मराठवाड्यात एकूण आठ लोकसभा आणि जवळजवळ सेहेचाळीस विधानसभा आहेत. तरी आज आपण या सर्वच विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघांचा थोडक्यात धावता आढावा घेणार आहोत. मराठवाड्यातील पहिला लोकसभा मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर. या लोकसभा मतदारसंघात सध्या एम I एमचे इम्तियाज जलील खासदार आहेत. तसंच या लोकसभा मतदारसंघात नऊ विधानसभा मतदारसंघ येतात. त्यात भाजपकडे चार आमदार, शिवसेना शिंदे गटाकडे चार आमदार आणि ठाकरे गटाकडे एक आमदार आहे. हा मतदारसंघ हिंदुत्वाच्या विचारधारेचा बालेकिल्ला राहिला आहे. आतापर्यंत भाजप शिवसेना युतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेकडे राहिलेला. येथून शिवसेनेचे चंद्रकांत खैरे खासदार राहिले आहेत. पण मागच्या वेळी हर्षवर्धन जाधव आणि खैरेंच्या भांडणात एम I एमचे इम्तियाज जलील खासदार झाले. हा त्यावेळी भाजप शिवसेना युतीला मोठा राजकीय धक्का होता. पण यावेळी छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातील राजकीय समीकरण पाहता तिथून महायुतीचा उमेदवार सहज विजयी होईल. या मतदारसंघात आता ठाकरे गटाचं राजकारण संपल्यात जमा आहे असं राजकीय जाणकार सांगतात. ठाकरे गटाकडे या मतदारसंघात सध्या एक आमदार आहे. त्या पलीकडे ठाकरेंचं मतदारसंघात काहीच शिल्लक राहिलेलं नाही. छत्रपती संभाजीनगर नंतर दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे धाराशिव मतदारसंघ. या मतदारसंघात दोन हजार एकोणीस मध्ये मोदी लाटेत ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर निवडून आले होते. या लोकसभा मतदारसंघात चार विधानसभा येतात, ज्यापैकी भाजपचे दोन आमदार, शिवसेना शिंदे गटाचा एक आमदार, ठाकरे गटाचा एक आमदार आहे. त्यामुळे येथेही महायुतीचं चार पैकी तीन आमदार आहेत.
ओमराजे निंबाळकर हे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत निवडून येतील का, हाही इथला मोठा प्रश्न आहे. कारण भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या युतीपुढे त्यांचा निभाव लागणं कठीण आहे. त्यानंतर तिसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे जालना मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघात भाजपचे केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे खासदार आहेत. हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला आहे. लोकसभा मतदारसंघासोबतच जालना जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघांपैकी भाजपकडे तीन विधानसभा आहे. तर राजेश टोपे यांच्या रूपानं शरद पवार गटाकडे एक आमदार आहे, तर काँग्रेसचा सुद्धा एक आमदार आहे. राजेश टोपे सध्या तरी शरद पवार गटात असले तरी ते कोणत्या क्षणी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करू शकतात असं राजकीय जाणकारांचं मत आहे. त्यामुळे जालना लोकसभा मतदारसंघात महायुतीची एखादी वर्चस्व आहे असंच म्हणावं लागेल. त्यानंतर चौथा लोकसभा मतदारसंघ म्हणजे बीड मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपच्या प्रीतम गोपीनाथ मुंडे खासदार आहेत. त्यासोबतच या जिल्ह्यात पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यासारखे मातब्बर नेते महायुतीत आहेत. त्यामुळे बीड हा महायुतीचा अभेद्य किल्ला आहे. बीड लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यात भाजपचे दोन आमदार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तीन आमदार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा एक आमदार आहे. त्यामुळे बीड लोकसभा मतदारसंघात महायुतीचं बलाबल अधिक आहे. त्यानंतर पाचवा लोकसभा मतदारसंघ म्हणजे लातूर मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघात भाजपचे सुधाकर शृंगारे खासदार आहेत. या लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यात भाजपचे दोन आमदार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन आमदार आणि काँग्रेसचे दोन आमदार आहेत. त्यामुळे लातूरमध्येही महायुतीचं बलाबल अधिक आहे. ashok chavan भाजपमध्ये आल्यामुळे लातूर आणि नांदेड जिल्ह्यात भाजपची राजकीय ताकद वाढलेली आहे. परिणामी याचा फायदा महायुतीला देखील होईल. त्यानंतर सहावा लोकसभा मतदारसंघ म्हणजे अर्थातच नांदेड मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघात भाजपचे प्रताप चिखलीकर खासदार आहेत. ह्या लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात भाजपचे दोन आमदार, शिवसेना शिंदे गटाचे दोन आमदार आणि काँग्रेसचे दोन आमदार आहेत. त्यामुळे महायुतीचे नांदेड मतदारसंघातील बलाबल अधिक आहे. अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशाने नांदेडमध्ये लोकसभा निवडणुकीत भाजपची सीट फिक्स झाली आहे. त्यातच आता नांदेड जिल्ह्यातील अजित गोपछडे यांना भाजपनं राज्यसभेत खासदार केलं आहे. यावरून भाजपनं नांदेडमध्ये विशेष लक्ष दिल्याचं दिसून येत आहे. ashok chavan यांच्या भाजप प्रवेशामुळे आता महायुतीचे एकातीस वर्चस्व निर्माण झालं आहे. त्यानंतर सातवा लोकसभा मतदारसंघ म्हणजे हिंगोली.
या लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचे हेमंत पाटील खासदार आहेत. या लोकसभा मतदारसंघात तीन विधानसभा मतदारसंघ येतात. त्यात भाजपकडे एक आमदार, शिवसेना शिंदे गटाकडे एक आमदार आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे एक आमदार आहे. यावरून आपल्या लक्षात येईल की हिंगोली जिल्ह्यात महायुतीनं क्लीन स्वीप केलेला आहे. त्यानंतर आठवा आणि शेवटचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे संजय जाधव खासदार आहेत. या लोकसभा मतदारसंघात चार विधानसभा मतदारसंघ येतात. त्यात भाजपकडे एक आमदार, शिवसेना शिंदे गटाकडे एक आमदार आणि राष्ट्रीय समाज पक्षाकडे एक आमदार आणि काँग्रेसकडे एक आमदार आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघातही महायुतीचं बलाबल अधिक आहे. परभणी हा मराठवाड्यातील शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. राष्ट्रवादीची सुद्धा या मतदारसंघात ताकद आहे. लोकसभेतील मोदी फॅक्टर, शिवसेना आणि राष्ट्रवादीची राजकीय ताकद याला संजय जाधव कशी टक्कर देतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तरी एकंदरीत विधानसभा मतदारसंघाचा आणि लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला तर मराठवाड्यातील आठ मतदारसंघापैकी चार लोकसभा मतदारसंघावर भाजपची सत्ता आहे. तर ठाकरे गटाकडे दोन लोकसभा आणि शिंदे गटाकडे एक लोकसभा मतदारसंघ आहे. त्यामुळे मराठवाड्यावर भाजपचं बलाबल अधिक आहे. पण शिंदे आणि अजित पवारांच्या येण्यानं तसंच अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानं मराठवाडा भाजपचा बालेकिल्ला होईल आणि महायुतीचं वर्चस्व तिथं निर्माण होईल. तरी मराठवाड्यात प्रामुख्यानं पाणी प्रश्न, नागरी सुविधा, रस्ते, वीज ह्या प्रादेशिक मुद्द्यांवर निवडणुकीत भर दिला जाईल, ज्यामुळे महायुतीला विकास कामांचा आराखडा दाखवून मतदारांना आकर्षित करता येणं शक्य आहे. तरी तुम्हाला भाजपाने सुरू केलेल्या मिशन मराठवाड्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महा एम टी व्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.